राज्यातील 72 वरिष्ठ अधिकारी, आजी माजी मंत्री हनी ट्रॅपमध्ये. तक्रारदार महिलेने 40 ते 50 लाखांची खंडणी मागितल्याच्या तक्रारी. हनी ट्रॅपचा मास्टरमाइंड नाशिकचाच असल्याची माहिती. शशिकांत शिंदे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नवे प्रदेशाध्यक्ष, आज पदभार स्वीकारणार. जयंत पाटलांची प्रदेशाध्यक्षपदाची इनिंग संपली. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपणार. आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ, तर विरोधी पक्षनेते पदासाठी सतीश पाटलांच्या नावाची चर्चा. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक, अनेक मोठे निर्णय होण्याची शक्यता. बिहार निवडणुकीआधीच्या बैठकीकडे लक्ष. आमदार खासदारांना चक्क 10 लाखात म्हाडाचे घर. कोकण मंडळाच्या सोडतीत कल्याण टिटवाळ्यात लोकप्रतिनिधींना स्वस्त घरं. वाढलेल्या किमती कमी करणं म्हाडाच्या हातात नाही, मुख्याधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण. एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकरांच्या पक्षाची युती आज पत्रकार परिषद घेऊन अधिकृत घोषणा करणार. महापालिका, नगर परिषद आणि जिल्हा परिषद निवडणुकांसोबत लढणार. 18 महिने उलटूनही बीड पोलिसांना महादेव मुंडेची हत्या करणारे आरोपी सापडले नाहीत. रस्त्यावर उतरून आंदोलन करू, कुटुंबियांचा इशारा. बीड पोलीस मात्र थंडच. गेल्या 9 दिवसांपासून नाशिकमध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरू. सरकारनं दखल न घेतल्यानं आंदोलक आक्रमक होण्याची शक्यता. विविध मागण्यांसाठी आंदोलक नाशिकमध्ये ठाण मांडून. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपने कंबर कसली. मुंबईत मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीमध्ये बैठक. पश्चिम महाराष्ट्रातील आमदारांना मार्गदर्शन करणार. मनसेच्या इगतपुरीतील शिबिराचा शेवटचा दिवस. महापालिका निवडणुकीआधी राज ठाकरेंकडून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन. युतीबाबत अजूनही सावध भूमिका. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.